ठाण्यातील किसननगरमधील समाजसेविका शबनम इम्तियाज खान यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात काल साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त प्रभागामध्ये विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यामध्ये काल हजुरी विभागातील जिलानीवाडी येथील विधवा महिलांना समाजसेविका शबनम इम्तियाज खान यांच्या वाढदिवसानिमित्ताने जीवनावश्यक वस्तूंचं किटचं वाटप करण्यात आलं होतं. गेली अनेक वर्ष समाजसेविका शबनम इम्तियाज खान या प्रभागांमध्ये विविध समाज उपयोगी कामं करत आहेत. त्यामुळे त्यांची प्रभागांमध्ये लोकप्रियता वाढत आहे. काल प्रभागामध्ये शबनम इम्तियाज खान यांचा वाढदिवस शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांकडून केकवर भावी नगरसेविका असे लिहिलेला केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच भावी नगरसेविका अशा आशयाचे बॅनर लावून शबनम इम्तियाज खान यांना या कार्यकर्त्यांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे बॅनर देखील लावण्यात आले होते. यावेळी शबनम इम्तियाज खान यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, कार्यकर्ते उपस्थित होते.